की BharatRatna प्राप्त करणारे सर्वात तरुण व्यक्ती कोण? तर बघा, शतकाचे शतक करणारे, वीस नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी तीस हजार आंतरराष्ट्रीय धावा पूर्ण करणारे, तसेच दोन हजार अकरा मध्ये वर्ल्ड कप जिंकणाऱ्या संघातील खेळाडू, म्हणजेच सर्वोत्तम फलंदाजच नव्हे तर क्रिकेटचा देव मानला जाणारा मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर होय. एवढेच नव्हे तर सचिन हा असा एकमेव आणि पहिला खेळाडू आहे की ज्याला विमान उडवण्याची कुठलीही पार्श्वभूमी नसून सुद्धा भारतीय वायुसेना दलाने सचिन तेंडुलकरला ग्रुप कॅप्टन हा गौरवात्मक हौदा मान सन्मान दिला आहे. सचिनला क्रिकेटच्या निवृत्तीच्या दिवशीच BharatRatna जाहीर झाला आणि दोन हजार चौदा साली त्यांना वयाच्या अवघ्या चाळीसव्या वर्षीच BharatRatna मिळाला.